संस्थापक अध्यक्ष तथा आमच्या भारतीय जनता पार्टी शिक्षक सेलचे राज्य सहसंयोजक आदरणीय शेखर भाऊ भोयर.
यांच्या समवेत शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
आता ते पार्ट्या बदलत जातात.
साहेब,
ते मागे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पाठिंबा घेऊन निवडून आले, आता ते शिंदे सेनेत गेले, स्वतःच्या स्वार्थासाठी गेले, कारण त्यांची शाळा जी आहे ना ती नजूलच्या जमिनीवर आहे आणि ते शाळे शाळेची लीज संपली होती आणि म्हणून त्यांना ते नंतर ते, ते जागा गव्हर्नमेंटला हस्तांतरित करावी लागली असती, त्यांना स्वार्थासाठी गेले ते.
काही पैठणी वगैरे वाटून त्यांनी आमिष,
प्रवेशानंतर काही नाही,
पैठणी वगैरे वाटून आणि काही पैसे स्वरूपात काही पॅकेट वाटून
पैठणी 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 वाटल्या, थोडेफार पैसे वाटले, दोनशे रुपयाची पैठणी, पण ते कोणाला दिले? सगळं जास्त जे बोगस मतदान जे केले. आता तुम्हाला सांगतो मी, काही शाळाच नाही आमदार साहेब, ज्या वाशीमध्ये शाळाच नाही त्या त्या शाळेचे असे बोगस टप्पे बनवले, म्हणजे शाळाच नाही आहे.
काय तुम्ही उघड करणार का?
मी त्याच्यात मग उघड केलं, मी प्रेस घेतल्या, हायकोर्टात याचिका दाखल केली आहे मी, हायकोर्टात याचिका आहे माझी, याला याच्यावर कारवाई करा म्हणून. हो, शाळाच नाही आहे. नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांना मतदान केलं जी, ऑटोवाल्यांना मतदान केलं, बसवाल्यांना मतदान केलं, चपराशी, क्लर्क, या घरचे कामगार सगळे, त्यांना सगळ्यांना मतदान केलं. हे काय Election आहे का? म्हणजे सत्तेचा कसा दुरुपयोग केला.
जे तुमचा मुद्दा होता त्या मुद्द्यासंदर्भात कसा पाठपुरावा?
ऍक्च्युली काय आहे की मी बारा वर्षापासून कॅशलेस मेडिक्लेम योजना ही शिक्षक शिक्षकांना व शिक्षकेतर कर्मचारी कर्मचाऱ्यांना लागू झाली पाहिजे यासाठी सातत्यानं भांडत होतो. कारण कसं आहे की इतर विभागातील सर्व कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिक्लेम योजना लागू झालेली आहे, फक्त शिक्षण विभागातच ही लागू झाली नव्हती. यासाठी सातत्यानं बारा वर्षापासून काम करत होतो. या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी निवेदन दिलं. त्या निवेदनावर त्यांनी तात्काळ रिमार्क केल्या आणि मुख्यमंत्री कार्यालयाचे याचे मेडिकल विभागाचे जे सेक्रेटरी आहे डॉक्टर शेटे साहेब यांनी पुढाकार घेतला आणि मागच्या कॅबिनेटमध्ये याला तत्वतः मान्यता मिळालेली आहे. येणाऱ्या तीन महिन्यात याचा याचा बृहद आराखडा तयार होईल आणि तीन महिन्यानंतर हा कॅशलेस मेडिक्लेम योजना ही पूर्ण राज्यात सर्व शिक्षकांना लागू होईल. आणि मी खऱ्या अर्थानं या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे सन्माननीय महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि या राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो.
सध्या जे वाशिमचे आता जे शिक्षक या मतदारसंघातील शिक्षक आमदार आहेत यांनी जे अनुदान खर्च केलाय स्वतः संस्थावर खर्च केला असा आरोप अनेक वेळा होतो, आपलं काय म्हणणं आहे?
माझं असं म्हणणं आहे की आता काही काही ठिकाणी तर मी बघतो आहे की यांचे बोर्ड लागले की शिक्षक आमदार हरपले, म्हणजे पाच वर्षात एक सुद्धा काम या माणसांनी केलं नाही, एक सुद्धा निर्णय शिक्षकासाठी लावून घेतला नाही. आणि आता झालेल्या कामाचे श्रेय घेण्याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न करते. म्हणजे जे काम आम्ही केलं, आता टप्पा वाढता तुम्हाला सांगतो की यांनी बालहट्ट पकडला की पत्र मी माझ्या हाताने वाटेन. ऍक्च्युली शिक्षण समन्वय संघाच्या माध्यमातून आंदोलन झालं, आझाद मैदानात आंदोलन झालं, आम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा दिला, आम्ही सुद्धा त्या आंदोलनात उपस्थित होतो. मी आणि आम्ही सगळे मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, या सगळ्या शिक्षकांच्या भावना सांगितल्या आणि त्यांनी त्या त्यांनी ताबडतोब निर्णय घेतला वीस टक्के देण्याचा, वाढीव वीस टक्के देण्याचा. आता मला सांगा, जी आर निघाला, डेप्युटी डायरेक्टरनं पत्र काढलं, पत्र काढून दीड महिना झाला, हे खालची पत्र निघेना, कारण यांनी प्रत्येक शिक्षण अधिकाऱ्याला सांगितलं मी माझ्या हातानं पत्र पत्र वाटणार आहे. आणि याच्यामध्ये काय होऊन राहिलं की प्रत्येक जिल्ह्यातल्या शंभर शाळा ह्या वंचित राहून राहिल्या, अनुदानापासून वंचित राहून राहिल्या. आता वाशिममध्ये साठ सत्तर शाळा वंचित आहे.
टीईटीचा तुम्ही मुद्दा उपस्थित केलेला आहे. अनुकंपाधारकांना यापूर्वी टीईटी कंपल्सरी नव्हती, मात्र या सरकारने टीईटी कंपल्सरी केलेली आहे, त्यावर तुमची भूमिका काय?
हा निर्णय टीईटीचा जो निर्णय आहे ना, हा सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की सुप्रीम कोर्टानं आता निर्णय दिला की टीईटी ही कंपल्सरी केली आहे आणि तीन अटेम्प्टमध्ये जर टीईटी क्वालिफाय नाही झाले तर सक्तीची सेवानिवृत्ती आहे. त्या विरोधात भारतातली पहिली याचिका मी दाखल केली आणि मी त्यामध्ये म्हटलं आहे की पूर्वलक्षी प्रभावानं तुम्हाला लागू करता येणार नाही. सुप्रीम कोर्टानं जर आज निर्णय दिला तर आजपासून तुम्ही लागू करा, मान्य आहे आम्हाला, जे शिक्षक विचार करून येतील आम्हाला शिक्षक व्हायचं का नाही व्हायचं, पण जे लोक ऑलरेडी सेवेत आहे त्यांना तुम्ही पूर्वलक्षी प्रभावानं कसे मंजूर करता? जे लोक दोन हजार मध्ये लागले आहे, दोन हजार पाच मध्ये लागले आहे, त्यांना तुम्ही टीईटी कंपल्सरी करता. त्या लोकांना आता रिटायरमेंटला पाच सात वर्ष बाकी आहे, त्यांना म्हणता की तुम्हाला टीईटी द्यावं लागेल. म्हणजे कुठेतरी शिक्षकाच्या मनात, हे भारतासाठी सांगतो, भारतातील शिक्षकांच्या मनात कुठेतरी अविश्वास अविश्वास दाखव दाखवण्याचं काम सुरू झालं आहे आणि त्या विरोधात आपण सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे. आणि मी तुम्हाला मी तुम्हाला नक्की सांगतो की आम्ही याला भांडू आणि स्थगिती घेऊ.
शिक्षक आमदार अं, या मतदारसंघातून विचार केला, तुम्हाला भाजपकडून उमेदवारी निश्चित आहे असं मानायचं का?
हे बघा, मी मागच्या वेळेस आठ हजार मतं मला होती, ठीक आहे, बोगस चौदा हजार मतदान नोंदवून सरनाईक आमदार झाले. खऱ्या शिक्षकांनी मला मतदान केलं आहे आणि जवळपास पाचशे शिक्षक शिक्षक तर रडले रिझल्ट पाहिल्यावर. आणि आता हे बोगस मतदार राहणार नाही. त्यावेळेस त्यांची सत्ता, त्याने सत्तेचा दुरु दुरुपयोग केला. आमची सत्ता आहे पण आम्ही सत्तेचा दुरुपयोग करणार नाही आणि प्रामाणिकपणे आम्हाला Election लढायचं आहे. आम्ही बोगस होऊ देणार नाही. जे लोक करतील त्यांच्यावर गं- गुन्हे दाखल करू.
तुम्ही म्हणता की तुमची सत्ता आहे, मात्र ते सुद्धा सत्तेत आहेत.
नाही, मा- मागच्या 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 निवडणूक
मागच्या वेळेस त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या समवेत शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
आता ते पार्ट्या बदलत जातात.
अं, साहेब,
ते मागे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पाठिंबा घेऊन निवडून आले, आता ते शिंदे सेनेत गेले, स्वतःच्या स्वार्थासाठी गेले, कारण त्यांची शाळा जी आहे ना ती नजूलच्या जमिनीवर आहे.
आणि ते शाळे शाळेची लीज संपली होती आणि म्हणून त्यांना ते आता ते, ते जागा गव्हर्नमेंटला हस्तांतरित करावं लागली असती. त्यांना स्वार्थासाठी गेले ते.
काही पैठणी वगैरे वाटून त्यांनी अं, आमिष दिलेलं आहे.
हा, प्रवेशानंतर काही नाही.
पैठणी वगैरे वाटून आणि काही अं, पैसे स्वरूपात काही पॅकेट वाटून
पैठणी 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 वाटल्या, थोडेफार पैसे वाटले, ते दोनशे रुपयाची पैठणी, पण ते कोणाला दिले? सगळं जास्त जे बोगस मतदान जे केले. आता तुम्हाला सांगतो मी, काही शाळाच नाही आमदार साहेब, त्या वाशिममध्ये शाळाच नाही त्या, त्या शाळेचे असे बोगस टप्पे बनवले, म्हणजे शाळाच नाही आहे.
काय तुम्ही उघड करणार का ते?
मी त्याच्यात उघड केलं, मी प्रेस घेतल्या, हायकोर्टात याचिका दाखल केली आहे मी, हायकोर्टात याचिका आहे माझी, याला याच्यावर कारवाई करा म्हणून. हो, शाळाच नाही आहे. नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांना मतदान केलं जी, ऑटोवाल्यांना मतदान केलं, बसवाल्यांना मतदान केलं, चपराशी, क्लर्क, त्याच्या घरचे कामगार सगळे, त्यांना सगळ्यांना मतदान केलं. हे काय Election आहे का? म्हणजे सत्तेचा कसा दुरुपयोग केला, त्यांचे नातेवाईक गृहमंत्री असल्यामुळं पूर्ण वापर, तीन ठिकाणी एफ आय आर केला यांच्यावर. मग त्यांचे अनिल देशमुख त्यावेळेचे होते ना माजी.
कोण गृहमंत्री आहेत त्याचे?
आता कसं आहे, तुम्ही सत्तेत आहात, तुमचं म- पूर्ण
आम्हाला चांगलं काम करायचं आहे, शिक्षण क्षेत्रासाठी काम करायचं आहे. आणि मी देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून आभार मानतो की कॅशलेस सारखा मुद्दा जो एवढ्या वर्षापासून या कोणी केला नाही, कोणत्या सरकारने केला नाही, तो साहेबांनी केला. आणि अनुदान सुद्धा आता सरांनी सांगितलं की सत्ता हे आहे, बीजेपीची आहे, वरील सत्ता. अरे बाबा, अनुदानाचा प्रश्न जर सोडवला असेल तर देवेंद्र फडणवीस सरकारने सोडवला आहे. तुम्ही अभ्यास करा आतापर्यंत. काँग्रेसने फक्त शाळा वाटल्या, अनुदान तर बीजेपीने दिलंय. म्हणजे त्याने केलेलं लेकरू यानं सांभाळलेलं आहे.
या शिक्षक आमदाराचं आमदारावर कारवाई व्हावी यासाठी तुम्ही सत्तेत आहात, म्हणजे स- तुमचा अ, पक्ष सत्तेत आहे. आता कारवाईसाठी तुम्ही वेगळं काही पाऊल उचलणार का?
नाही, आपण हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे. आता जर बोगस मतदान करेल आणि पैसे वाटतील तर आम्ही ते पकडून देऊ, एफ आय आर करू.
जर समजा तुम्हाला जर तिकीट दिलं भाजपाने तर शिवसेना विरुद्ध भाजपा अशीच महायुतीमध्ये आपल्याला लढाई पाहायला मिळेल का?
मैत्रीपूर्ण लढत होईल. मैत्रीपूर्ण लढत याच्या अगोदर झाली आहे, वरुडमध्ये झाली आहे.
की उमेदवारी निश्चित मानायची का आता?
तुमच्या म्हणजे पक्ष ठरवेल.